नमस्कार मंडळी, आज कुठे येले शिवकन्या आपण?
वडळी पिंपरी.
काय?
पाडळी शिंदे.
तर आज आम्ही आलेलो आहे पाडळी शिंदे इथं, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर इथे. त्यांना त्यांच्या गावात शेरू मिस्त्री म्हणते. आम्हाला कसं काय माहीत पडलं?
तुम्ही चौकशी केली असेल कुठं?
त्यांचं नाव श्रीराम शिंदे आहे, पण गावात आल्यानंतर आम्ही विचारलं श्रीराम शिंदे यांचं घर कुठे आहे, तर लोक म्हणले ते काय शेरू मिस्त्री. हा म्हणलं तेच. तर मग असं कळलं आम्हाला तुमचं नाव. तर ते आपले सबस्क्रायबर आहे, युट्यूबला व्हिडिओ बघते आणि पाठीमागं आपल्या घरी आले होते ते. तर आपण विचारलं त्याला काय काम करता, व्यवसाय काय तुमचा, तर ते म्हणले की मी अगोदर बिगारी काम करायचो, म्हणजे मिस्त्रीच्या हाताखाली जायचो. काय हाजरी होत तुम्हाला तवा?
300 रुपये.
300 रुपये रोजाना ते जात होते. पण त्यांनी काय केलं, काम शिकले आणि आज ते हा, स्वतः घर बांधते, ते कॉन्ट्रॅक्टर आहे.
स्वतः घर बांधते.
तर त्यांनी जवळजवळ ह्या वर्षी किती घरं बांधले तुम्ही?
27 घर कंप्लीट.
27 घरं त्यांनी बांधून पूर्ण केले. आणि आज आम्ही अशाच एका ठिकाणी आलेलो आहे त्यांच्या घरी.
27 घरापैकी एका घरामध्ये आलो आम्ही आज.
हा, आणि घरमालकांना सांगितलं हे काम लय भारी करते म्हणून.
तेच सांगितलं.
मग
त्याला वाटलं आम्हाला बी काम करायचंय.
ते आपले सबस्क्रायबर आहे आणि ते काहीतरी रोजगार देत आहेत लोकांना. तर म्हणलं चला मग तुम्ही कशा प्रकारे रोजगार देता. तर किती मॅनपॉवर आहे तुमच्याकडे आज?
49.
49 लोकांना ते रोजगार देत आहेत. त्यांनी सुरुवात झिरोपासून केली, बरोबर आहे का नाही? पहिलं ते रोजाना कामाला जायला लागले मिस्त्रीच्या हाताखाली, नंतर ते काम शिकले. आणि विचार करा, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला 27 घरं मिळणं किती महिन्याच्या कालावधीत?
10, 9 महिन्याच्या कालावधी.
हा, तर 27 घरं मिळणं लय मोठी गोष्ट ही, कारण इतकं मॅनेज.
अहो लय मोठी नाही, एकाचं घर पाहिलं की दुसरं घर देत असतं त्यांचं पाहू.
मग हा, बरोबर बोलली शिवकन्या, बऱ्याच दिवसानंतर खरं बोलली ती. तर लोक आता जाहिरात बघून कोणी विश्वास ठेवत नाही. ज्याला घर बांधायचं ना तो पाहतो आपल्या बाजूचं घर कोणा बांधले आणि त्यांना काम कसं केलं, व्यवस्थित केलं की नाही, किती दिवस लावले, हा कामाची क्वालिटी, फिनिशिंग, बरोबर आहे.
कामाची क्वालिटी कशी आहे?
आणि लयच मटेरियल नाश केलं का, नासधूस केली का, हे बी पाहते ना.
हो,
सगळंच पाहते.
हा, आणि त्याच्यानंतर लुक घराचा, घराच्या आतमधलं जे इंटेरियर आहे ते कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघतात.
सगळ्या गोष्टी व्यवहार.
त्याच्यानंतर मग काम कोणाला द्यायचं ते ठरवतात. आता लोक तर आम्हीच बोल राहिलो, थोडी त्याला आपण संधी देऊ बोलायची. तर काय तुमचा प्रवास सांगा आम्हाला जरा.
प्रवास काय रे, आपण 10वी वर्गात शाळा सोडायच्या नंतर आपण एका सालान राहिलो एका माणसाच्या इथं.
हा, बापरे.
गावातच, मग आमच्याच गावात 2 वर्ष सालान राहिलो मी.
हा हा हा
नंतर मग सालन सोडायच्या नंतर मी इकडे मिस्त्रीच्या हाताखाली रोजान गेलो.
हा, इकडं सालापेक्षा जास्त पैसे येत असेल,
जास्त नव्हते, पण सालन गुतून पडण्यापेक्षा आपण स्वतंत्र राहायचं ठरवलं बा.
बरोबर आहे. वर्षभर रोज तेच तेच काम केल्यापेक्षा म्हणलं त्याला वाटलं की चला काहीतरी नवीन करू.
हा, नंतर 15 वर्ष आपण असंच काम केलं लोकांच्या हाताखाली.
अच्छा,
15 वर्ष.
15 वर्ष.
15 वर्ष बिगारी काम केलं समजा. आणि मग
15 वर्षानंतर आपल्याला असंच ते म्हणजे त्या माणसानं बंद करून टाकलं आपल्या समोरच्या ना.
हा.
आपण मग स्वतःच व्यवसाय उभा केला ऑटोमॅटिक.
पहिल्यांदा तुम्ही रोजंदारीने काम करत होते, मग आता स्वतःचा व्यवसाय चालू केला, तर मग ते तुमच्यावर विश्वास बी ठेवायला पाहिजे समोरच्या लोकांनी, बरोबर आहे?
हा. हा, 3 वर्ष कंप्लीट झाल्या गोष्टी. हा, समोरचा विश्वास, विश्वास विश्वास म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट आहे.
आहे का नाही?
हा.
तुम्हाला काम देणं म्हणजे तुमच्यावर विश्वास ठेवणं.
हा, विश्वास.
आणि मग त्याच्यानंतर आता किती वर्षापासून कॉन्ट्रॅक्टर तुम्ही?
3 वर्ष फायनल झाले, चौथं वर्ष सीजन चालू झाला, चौथं वर्ष.
बरे, 3 वर्षात किती घर बांधले असेल तुम्ही?
3 वर्षात बांधले असं मी पहिल्या वर्षी बांधले 14 घरं.
अच्छा.
हा, दुसऱ्या वर्षी बांधले 22 घरं आणि तिसऱ्या वर्षी डायरेक्ट 27.
हा,
बाप.
म्हणजे जवळजवळ 70-80 घर.
हा, आणि या वर्षी डायरेक्ट 2 फायनल झाले, चालू सीजन मध्ये 2 फायनल झाले.
अच्छा, तर इतके काम
हा, म्हणजे एक एक घर 2 महिने 7 दिवसात 10 दिवसात फायनल होतं.
2 महिन्यात जिकडं तिकडं.
2 महिने 7 दिवसात 10 दिवसात कम्प्लीट, फायनल म्हणजे फायनल.
अच्छा, सगळ्यात महत्वाचं हे त्यांनी त्यांचा रोजगार स्वतः शोधला आणि इतरांना पण.
दुसऱ्याला पण रोजगार दिला.
हा, आज 49 जण ते बोलले की इतक्या लोकांना ते रोजगार देत आहेत, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हा, 49 लोक एका गावातले नसून हे जवळपास 10-12 गावातले लोक आहेत.
हा, तर 49 जणांचे नाही तर त्यांच्या घरादाराचे सगळ्याचे पोट भरता तुम्ही, लय पुण्याचं काम करता. आणि हीच गोष्ट मला आवडली होती, म्हणून आज आम्ही जवळजवळ भोकरदनहून, हे कोणता तालुका आहे,
भोकरदनून.
सिंदखेड राजा तालुका,
सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा तालुक्यात आलो.
डोरवी गावामध्ये.
हा, आणि एक काय राहतं, जे आपले फॉलोअर आहे, सबस्क्रायबर आहे, तर त्यांच्याविषयी एक आपल्याला आपुलकी निर्माण होते. त्या आपुलकीच्या भावनेपोटी आज आम्ही इथपर्यंत आलो. तर असंच आणखीन कोणाची बी काही असल्या यशोगाथा तर नक्की सांगा, आम्ही येऊ तिथं वेळ काढून. तर आज शिंदे साहेबाकडे येऊन आम्हाला खूप छान वाटलं. बांधकाम केलेले फोटो जे पाठीमागे दाखवतो तुम्हाला बॅकग्राऊंड मध्ये, आणि तुम्ही पण काही आजूबाजूच्या परिसरातील असेल आणि तुम्हाला बांधकाम करायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर तुम्हाला स्क्रीनवर देतो मी. तर चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद सर.
तर हे शिंदे साहेबाचे सहकारी आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून या व्यवसायात उभे आहे त्यांच्या सोबत. तर असंच राहू द्या त्यांना सहकार्य.
हो,
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना.
काय घर पाहावे बांधून, लग्न पाहावे करून, कोणती बी गोष्ट काही सोपी नाही राहत.
हम्म.
ते जेवढी मुश्किल ती घर मालकासाठी राहते तेवढी मुश्किल मिस्त्रीसाठी बी राहते, बरोबर आहे की नाही?
हो.
कारण सगळ्यात मोठा प्रश्न आहे मॅन पॉवरचा.
शिंदे साहेबांना माझं घर 2 महिन्यात पूर्ण केलेलं आहे. घरात पद्धतशीर छान बांधलेलं आहे तरी.
पाठीमागे तुम्हाला जो संत कृपा म्हणून बंगला दिसतोय, घर म्हणण्यापेक्षा बंगला म्हणू आपण त्याला. मग मग एवढं मोठं घर बांधलं तुम्ही, किती लाख लागले?
बंगला, बंगला, बरोबर. पांढरा बंगला. 30 लाख लागले.
30 लाख रुपयाचं घर बांधलं, मग त्याला बंगला म्हणू आपण, बरोबर आहे की नाही? आणखी चांगली फिलिंग्स येते. तर 2 महिन्यात हे 30 लाखाचं घर पूर्ण केलं आणि हे खुश आहे तुमच्या समोर आहे, बरोबर आहे की नाही घर मालक?
हा, बरोबर, बरोबर आहे.
हा, काही तुमचं काही त्याच्यावर काही राग बिग नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
काही बांधायचे जास्त पैसे नाही घेतले नाही ना?
नाही, पैसे जादा नाही घेतले, पैसे नाही घेतले.
पैसे जादा नाही घेतले, पुन्हा काम व्यवस्थित केलं, वेळेच्या वेळेवर केलं, कोणतीच अडचण येऊ दिली नाही.
काम पद्धतशीर केलं, काही ताण नाही, काय नाही. मजूर ये इकडे.